नांदेड जिल्हा परिषदेच्या बावीस कोटी सव्वीस लक्ष शहात्तर हजार रुपयांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी आज नांदेड जिल्हा परिषद सन दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस पर चा अर्थसंकल्प जिल्हा परिषद येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी मांडला असून यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे मुख्य लेखा व वित्त अधिकारी शिवप्रकाश चन्ना यांची उपस्थिती होती नांदेड जिल्हा परिषदेच्या बावीस कोटी सव्वीस लक्ष शहात्तर हजार रुपयांच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे सर्वांना नमस्कार वर्ष वर्षीस पंचवीस मध्ये जिल्हा परिषदेतील उत्पन्नाचा बावीस कोटी चव्वीस लक्ष एवढ्या जमिनीचा अंदाज धरण्यात आला आहे आणि त्याचा अर्थसंकल्प हा जिथे सादर करण्यात आले आहे त्याला मान्यताही दिली गेली आहे डिटेल सांगू तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने हाय काही नवीन गोष्टी करायचं प्रयत्न केलेले आहे सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील अशाही प्रयत्न यावेळेस केले गेलेला आहे समजा आमच्या सोलर पॅनल लावायचे सीमावरच्या शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंग बद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी पन्नास लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे कृषी विभागात आपण ड्रोन एफपीओ ला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे बायो लॅब्स प्रत्येक ला म्हणजे एक तालुक्याला एक एफपीओ ला बायो लॅब जिथे रासायनिक खत सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठीही या वर्ष तरतूद केली गेलेली आहे आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेसाठी काहीतरी करावा शाळेसाठी काहीतरी करावा तर यावर्षी आपण थोडासा दुरुस्तीवर बळ न देता सोलरची तरतूद केलेली आहे पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि तीन ते चार पीएचसी ला जिथे सर्वात जास्त मोठी ओपीडी असते तिथे आपण मॉड्युलर डिलिव्हरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत तर एकत्रितपणे या वर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूड राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी दीड वर्षाची जी शेतकऱ्यांसोबत विद्यार्थ्यांसोबत महिला बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे धन्यवाद उत्पन्न वाढवण्यासाठी जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढण्यासाठी एक तर आमची जी वसुली आहे आमची जे काही नियमित गाडे असतात आमची जी मालमत्ता आहे त्याची वसुली जसं की आपण जिल्हा परिषदेची गाड्याची वसुली मागच्या वीस लक्षाने वाढवली म्हणजे जे की कधी झाली नव्हती आधी आणि आमची जी मोठी ग्रामपंचायत आहे समजा बाजूची वाडी घेतली विष्णुपुरी घेतली बारड घेतली नरसी घेतली इथे आपण जे की कर रिवाइज करतो ज्याच्यामुळे म्हणजे जे आजची वास्तविक परिस्थिती जे कि कर दाखवेल अशी आपण आहोत सुद्धा आमची उत्पन्नाची वाढ होईल देगलूरच्या शाळेवरचं जे अतिक्रमण होत ते तर तिथे नगरपालिकांनी काढलेलाच आहे आणि मुखेडचं जे आहे त्याच्यावर आपण कार्यवाही सुरू आहे मी त्याच्यावरही लवकर निर्णय घेणे येस मल्टीपर्पज आणि तरुळ हे जे दोन जागा आपण बघतोय नांदेड जिल्हा परिषदेच्या ते दोन्ही सब्जू डाइस्केस आहे त्याच्यावर बऱ्यापैकी नोटिसेस हि झालेले आहे नोटिसेसवर सुद्धा हाय कोर्टाने स्टे दिली होती कारण की तिथे लीगल गोसेस इनवॉल्व राहतात आणि आपण तिथे आमचे लॉयर्सला पेनल ला बोलून तिथे लवकरच्या लवकरात सुनावणी भेटेल त्याच्यात काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण की जागा म्हणजे फारच महत्वाची आहे आणि त्याच्यावर आमच्या आमची भूमिका ही होती की आपण जे की जागा आहे त्याच्यावर आपण नोटीस देऊ शकतोय जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेलाही कळवलेला आहे आमच्याकडून जितका आमच्या हातात आहे तर त्या नोटीसवर आता हायकोर्टाची स्टे आलेली आहे की काही लिगल प्रोसेस पूर्ण झाले नाही आणि अतिक्रमण जुना पण आहे तर तो लिगल पूर्ण होईपर्यंत जिल्हा जाऊन स्वतः काढू नाही कमी पडत नाही तिथे सुनावणी चालू आहे आणि आमच्याकडे सगळे पुरावे डॉक्युमेंट आमची चतुर्सीमाची मोजणी तिथे झालेली आहे कुठे कमी नाही आहे पण मी तेच म्हणते जोपर्यंत लिगल प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्यावर निर्णय होणार नाही जिल्हा परिषद शाळा जे बंद पडली आहे म्हणजे शासनाकडून बंद केलेली गेली आहे की बंद पडण्याच्या मार्गावर मुलं कमी आहे तर जिथे मुलं कमी आहे तिथे बघा आमच्या जिल्हा परिषदेला जिथे मुलं कमी आहे आपण नेहमी प्रयत्नात राहतो की गावात असणारे सगळे मुलं तिथे शिकायला आले पाहिजे आणि समजा त्या मुलांना असं वाटत असेल किंवा त्यांच्या पालकांना त्यांच्या मुलांना दुसऱ्या ठिकाणी शिकलं पाहिजे तर ते तेही त्यांची चॉईस ते चॉईस असते आणि म्हणून ते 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 किंवा तो जे निर्णय वापरतात पण आपण गावाच्या सगळ्या शाळेच्या बाहेर असणारे मुलांनी ते शिकलं पाहिजे आपण त्याच्यात नेहमी प्रयत्न असा कर्मचाऱ्यांच्या मुलांना आता सर एक्झॅक्ट असं प्रकरण जे तुम्ही मला सांगेल माझ्या समोर आलं नाही पण ईडब्ल्यू एस ची जे कॅटेगरी आहे जर त्या क्लास फोर जरी असेल कर्मचाऱ्यांनी त्यांनी सॅटिस्फाय केले असेल तर त्यांना भरती भेटते पण एक्झॅक्ट समजा तो क्लास वन अधिकारी तरीही आहे तशा प्रकरण माझ्यासमोर नसेल आपण सांगा आपण ऍक्शन घेऊ येस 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 उत्पन्न खरोखर सांगायचं असेल तर अशा प्रकरण माझ्याकडे तक्रार स्वरूपात आलेलं नाही जर असेल तर आपण नक्की त्याच्यावर आरटी घेऊ शिक्षण पण काही शाळेत मागतात अशा म्हणजे या व्हिडिओच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छिते की जर असं प्रकार जसं यांनी सांगितलं फीज घडत असेल तर त्याला पटकन इथे रिपोर्ट करण्यात यावा आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांनी जे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे की प्रत्येक सीओनने प्रत्येक अधिकाऱ्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी ऑफिसला काय ठराविक वेळ बसायचा आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक ला करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी